घर घेताय तर आता चिंता सोडा, आपल्या घराचं स्वप्न साकार करा, तेही आपल्या विट्यात. कारण समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत एक खास ऑफर, फक्त अकरा पॉईंट नव्याण्णव लाखात वन बी एच के फ्लॅटची स्पेशल स्कीम. आमची वैशिष्ट्ये: आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार व गुणवत्तापूर्ण बांधकाम, बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना ऐंशी टक्क्यापर्यंत कर्ज पुरवठा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दोन लाख सदुसष्ट हजारापर्यंत सबसिडी, ग्रुप बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना विशेष सुविधा. आमचा पत्ता Samruddhi builders and developers, central school जवळ, पॉवर हाऊस रोड, विटा. संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न पंधरा त्र्याऐंशी, नव्याण्णव सत्तर चौऱ्याऐंशी ब्याण्णव बत्तीस.
नमस्कार, आपण पाहत आहात सेवन Star News. आता बातमी येत आहे राजकीय क्षेत्रातील. घराणेशाहिला घरी बसवा व दादागिरीला मोडून काढा. जिल्ह्याला विकसनशील खासदाराची गरज आहे. आता ही लढाई जनतेने हातात घेतली आहे, असे मत गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांनी विटा येथील रॅली प्रसंगी बोलताना व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की खासदार हा गटातटाचा, जातीभेदाचा राजकारण करणारा नसावा, तर खासदार हा सर्व जाती धर्म भेदाचा मान राखणारा असावा.
दोन हजार एकोणीसची ही लोकसभेची लढाई आहे. ही लढाई जनतेनं हे इलेक्शन हातात घेतलेलं आहे. प्रस्थापितांच्या विरोधात धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं हे इलेक्शन चालू आहे. जिल्ह्यातून सर्व भाग सर्व भागातून कब्बशीला भरभरून मतदान मिळणार आहे. सर्वांना मी सांगतो, खासदार कसा असावा? खासदार हा जिल्ह्याचा विकास करणारा असावा. खासदार हा गटातटाचं राजकारण करणारा नसावा. खासदार हा जातीभेदाचं राजकारण तर करणारा मुळीच नसावा. तेवीस तारखेपासून पुढे या जिल्ह्यामध्ये विकासाचं राजकारण चालू होणार आहे. खरं तर या जनतेनं गोपीशेठला एवढी ताकद दिली, प्रत्येक गावातून प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळत आहे. मी साऱ्यांना आव्हान करतो की तुम्ही गोपीशेठ म्हणूनच स्वतः प्रत्येक ठिकाणी प्रचार करावा. एवढा मतदारसंघ आपला मोठा आहे, वेळ फार कमी आहे. कोणी गाफील न राहता आपण कब्बशी चिन्हाचा प्रचार करायचा आहे. इथून पुढे जिल्ह्यामध्ये प्रस्थापिकांना आपण घराणेशाहीला मोडून काढत आहोत. ज्या विशाल पाटलाने वसंतदादाच्या संस्था मोडून खाल्ल्या त्या विशाल पाटलांना घरी बसवायचं काम हे जनतेने करायचं आहे. संजय काकांची दादागिरी आपण जनतेने मोडून काढायची आहे. इथून पुढच्या राजकारणाला आपण चांगल्या प्रकारची कलाटणी देऊया आणि एकदा आपण साऱ्यांनी गोपीचंद पडळकरांना साथ देऊया.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.